हो ताई, नमस्कार.
फर्स्ट टाइम ही वालचंद नगर की धरती यहाँ पर आती हुई और आपका मिलिंद साहब परिवार की तरफ से आपका स्वागत है। यहाँ पर अगर देखिए, कहते हैं ना, नारी शक्ति क्या कुछ नहीं कर सकती। एक जब पढ़ी लिखी और बिल्कुल एक जज्बात के साथ में Maharashtra के तख्ते से लेकर दिल्ली के तख्त तक इन्होंने अपना परचम लहरा दिया है। आप देख रही है मंच पे यहाँ पर विराजमान होते हुए ताई और आपका स्वागत है। या ठिकाणी आपण पाहतो आहोत, लोग सवालों में उलझाने का काम करने वाली अगर देखें तो मंच पे विराजमान है ताई। जब जब आती है तो प्रेरित देके जाती है। Maharashtra में एक नया उलट फेर का बिल्कुल आगाज करने वाली ताई यहाँ पर है। या ठिकाणी मी ताई यांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करायचं।
आले होते आणि आपल्याला वालचंदनगरमध्ये लवकरात लवकर कामही सुरू करायचं आहे आणि आपल्याला नवीन वर्ष चांगल्या पद्धतीने आपल्याला सुरू करायचं आहे. त्याच्यामुळे माझ्याकडून पूर्ण प्रयत्न आपले कामगारांनाही न्याय मिळवण्यासाठी होईल आणि कंपनीही टिकली पाहिजे. त्याच्यामुळे दोन्हीचा सुवर्ण मध्य आपल्याला सगळ्यांनी प्रेमाने विश्वासाच्या नात्याने आपल्याला करायचं आहे. आणि ह्याच्याच योगायोगाने आज तुमची ही क्रिकेटची स्पर्धा तुम्ही आयोजित केली, संपूर्ण Maharashtra तून लोक येत आहेत. तर मी साबळे कुटुंबाचं मनापासून कौतुक करते की तुम्ही एवढा चांगला उपक्रम इथे घेता. किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही, पण माझे आजोबा शिंदे म्हणजे माझ्या आईचे वडील हे भारतासाठी क्रिकेट खेळत होते आणि ते बॉलर होते आणि फार लवकर लहान वयात ते गेले. पण आजही ज्यांना क्रिकेटचे तज्ज्ञ आहेत आणि त्या पिढीतले विजय मर्चंट आणि त्या काळातले जे लोक आहेत त्याच्यात सदू शिंदे यांचं नाव हे जेव्हा जेव्हा इतिहास लिहिला जातो या क्रिकेटचा त्याच्यात त्यांचं नाव खूप आदराने घेतलं जातं. आणि त्यानंतर तुमच्या आशीर्वादाने आणि प्रेमाने आदरणीय पवार साहेब देशाचे क्रिकेटचे अध्यक्ष होतेच, पण तुमच्या प्रेमामुळे आदरणीय पवार साहेब जगाच्या क्रिकेटचे अध्यक्ष झाले, हे तुमचे आशीर्वाद आणि प्रेम आहे. आणि त्यानंतर IPL झालं, त्याच्यातून क्रिकेटमध्ये केवढी क्रांती घडली हे मला वेगळं तुम्हाला काही सांगायला नको. पण खूप तुमच्या सगळ्यांमुळे आदरणीय पवार साहेब यांच्या मग कबड्डी असेल, कुस्ती असेल, क्रिकेट असेल, अनेक अशा खेळांमध्ये आदरणीय पवार साहेबांना काम करायची संधी तुमच्या प्रेमामुळे मिळाली. आणि क्रिकेट आणि राजकारण हे दोन असे विषय आहेत जे या देशात प्रत्येक जण त्याच्यावर एक मत असतं. आणि मग अरे इलेक्शनला ह्यांनी असं कसं केलं, अरे सचिननी बॅटिंग हा बॉल असा कसा खेळला. त्याच्यामुळे हे आपल्याला सगळ्यांना भारतामध्ये जोडणारं आणि एक करणारा सगळ्यात मोठा खेळ कुठला असेल तर तो क्रिकेट आहे. आणि त्या क्रिकेटमध्ये तुम्ही येताय आणि माझं नेहमी म्हणणं असतं की टीम स्पिरिट म्हणजे एका टीममध्ये कधीतरी एखादा दुखावला जातो, पण टीम स्पिरिट महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे आपण टीमसाठी खेळतो आणि टीममध्ये खेळण्यात एक वेगळी गंमत असते. एकला चलो रे करतातच, पण टीममध्ये खेळण्यात एक वेगळी असते ती शिस्त आणि त्याबरोबर सगळ्या चुकीच्या ज्या सवयी आहेत त्याच्यापासून दूर राहण्यात हे खूप चांगली गोष्ट कुठल्याही स्पोर्टमध्ये होते. आणि तुम्ही क्रिकेट आज जे नियोजन करताय त्या सगळ्या तुमच्या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देते आणि लवकरात लवकर आपल्या वालचंद नगरमध्ये दिवाळी होऊ दे एवढाच प्रयत्न करण्याचा प्रयत्न शब्द तुम्हाला देते. पूर्ण ताकदीने आदरणीय पवार साहेब आणि मी अर्थातच स्थानिक आमदारांनाही फोन करणार आहे की बाबा तुमचं काय मत आहे. सगळे हर्षवर्धन भाऊ असतील, आपण जे जे कोणी ह्याच्यामध्ये आहेत त्यांना जे जेंनी तुम्हाला मदत केली, हा आपला एक घरगुती प्रश्न आहे. ह्याच्या वालचंद नगर इंडस्ट्रीमध्ये राजकारण आणायचं नाही, हा कौटुंबिक आपला प्रश्न आहे. कुटुंबाने प्रेमाने आदराने आपण सगळ्यांनी पुढाकार घेऊन आदरणीय पवार साहेबांनी पण एक मीटिंग घ्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे आपण लवकरात लवकर मार्ग काढू आणि आपले जे सगळे लोक आज फॅक्टरीच्या बाहेर आहेत त्यांनी प्रेमाने आदराने लवकर कसे आत जातील आणि फॅक्टरी व्यवस्थित कशी सुरू होईल याच्यासाठी आपण सगळे कटिबद्ध आहोत. परवाची मीटिंग अतिशय चांगली तुमच्या सगळ्यांच्यामुळे झाली, सगळ्यांनी मन मोकळं केलं, त्याच्यामुळे मला आनंद वाटतोय की आता एक पाऊल पुढे, असंच पुढे करत करत आपल्याला फॅक्टरीमध्ये जाऊन आपण सगळ्यांनी गुणागोविंदाने वालचंद नगरचं नाव, कारण का मला पार्लमेंटमध्ये जेव्हा इस्रोचं नाव होतं तेव्हा मला अभिमान वाटतो की मी सांगते इस्रो तर झालं नक्की, पण त्याच्यात फुल ना फुलाची पाकळी आमच्या इंदापूरकरांचा, आमच्या वालचंद नगरकरांचा खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. त्याच्यामुळे मी काही इंजिनियर नाही आहे, पण आपली कॉलर टाईट असते, कारण का आपला मतदारसंघ हा आपला अभिमान आहे आणि तुम्ही सगळे माझे अभिमान आहात. त्याबद्दल तुम्ही जे हे सगळं काम करता त्याला माझ्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तुम्हाला दत्त जयंतीच्या, नवीन वर्षाच्या, क्रिसमसच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय Maharashtra.
सुप्रिया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
यानंतर आपण टॉस घेत आहोत.